नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत. आपण वेध विधानसभेच्या उमरगा लोहारा ह्या विधानसभा मतदारसंघाचा सध्या आढावा घेतो आहोत. या मतदारसंघात ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर जवळपास 1 ते 1.5 वर्षानंतर मराठवाडा स्वातंत्र्य झाला, मराठवाड्याला पण स्वातंत्र्य मिळालं. पण मराठवाडा हा विभाग निजामाच्या ताब्यात होता, त्यामुळं इथं हैदराबाद स्टेटमध्ये त्यावेळेस आपला समावेश होता. आणि तो कुठपर्यंत होता तर 1956 पर्यंत. नंतर द्विभाषिक राज्य निर्मितीत मराठवाड्यातील 8 जिल्हे, आज असलेले 8 पण पूर्वीचे 5च, हे मुंबई म्हणजे बॉम्बे स्टेट ह्या ह्याच्यात गेले. सुरुवातीची 1952ची या मतदारसंघातील निवडणूक ही हैदराबाद स्टेटसाठी झाली आणि 57ची निवडणूक ही बॉम्बे स्टेटसाठी झाली. या दोन्ही निवडणुकी इथून निवडून आले ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून विजयसिंह शिवराम चालू. पण ज्यावेळेस महाराष्ट्राचं सर्व म्हणजे असं एकत्रित महाराष्ट्रात आपण आपला समावेश झाला त्यावेळेस पहिली निवडणूक लागली आणि त्या पहिल्या निवडणुकीत 1962च्या शेतकरी कामगार पक्षाचे विजयसिंह चालुक्यच ही विजयी झाले. पुढं 1972ला या मतदारसंघातून मुळज येथील चालुक्य घराण्यातीलच भास्करराव चालुक्य हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून विजयी झाले. त्यांनी त्या पुढचीही निवडणूक जिंकली. त्यानंतर झालेल्या एका निवडणुकीत मग 2-3 स्थित्यंतर ह्या मतदारसंघात घडली. त्यात एका निवडणुकीत शरदचंद्र पवार यांचं नेतृत्व मानणारे राजाराम बापू शिंदे पाटील आणि भाऊसाहेब बिराजदार हे दोघेही अल्टू म्हणजे लागोपाठ आमदार झाले. त्यानंतर पुढं जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत म्हणजे 85च्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील पहिला मुस्लिम आमदार म्हणून अब्दुल खालिक मिया काजी हे विजयी झाले. त्यांनी 85च्या सोबतच 90ची निवडणूक जिंकली होती आणि त्यावेळी ते महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून पण त्यांना स्थान मिळालं. पण हा हळवा माणूस किल्लारी आणि सास्तूर परिसरात झालेल्या भूकंपाच्या त्या घटनेमुळं जेव्हा ते खालिद मिया काजी आमचे निघाले मुंबईहून आणि वाटेतच त्या रेल्वेत त्यांना सर्व काय घडलं असेल आपल्या परिसरात ह्याचं विदारक चित्र त्यांना स्वप्नात दिसलं असेल आणि त्यामुळं त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि उमरगा गाठीपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली. तर असा हा उमरगा लोहारा मतदारसंघ आहे. इथं अगदी बेरडांना सोबत घेऊन लोकांना ठोकणारी माणसं आहेत, तसंच काजी आमदारांसारखी मन मिळवून पण माणसं याच मतदारसंघात आपल्याला भेटतात. त्यामुळं ह्या मतदारसंघात काय घडू शकेल काय नाही हे आता आपणच बघायचं आहे. धन्यवाद.